अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्रीसप्तशती गुरुचरित्रसार, दिवस दुसरा. दत्तात्रेय स्तोत्र. दत्तात्रेयं महात्मनौ वरदं भक्तवत्सलं प्रपन्नार्तिहरं वन्दे स्मर्तृगामी समावतु. दीनबन्धुं कृपा सिन्धुं सर्वकारणकारणं सर्वरक्षाकरं वन्दे स्मर्तृगामी समावतु. शरणागत दीनार्थ परित्राणपरायणं नारायणं विभुं वन्दे स्मर्तृगामी समावतु. सर्वानर्थहरं देवं सर्वमंगलमंगलं सर्वक्लेशहरं वन्दे स्मर्तृगामी समावतु. शोषणं पापपङ्कस्य दीपनं ज्ञानतेजसः भक्ताभीष्टप्रदं वन्दे स्मर्तृगामी समावतु. सर्वरोगप्रशमनौ सर्वपीडानिवारणं सर्वरोगप्रशमनौ सर्वपीडानिवारणं तापप्रशमनौ वन्दे स्मर्तृगामी समावतु. ब्राह्मण्यं धर्मतत्त्वज्ञं भक्तकीर्तिविवर्धनम् आपदुद्धरणं वन्दे स्मर्तृगामी समावतु. जन्म संसारबन्धघ्नौ स्वरूपानन्ददायकं निःश्रेयसः प्रदं वन्दे स्मर्तृगामी समावतु. जयलाभयशः काम दातुर्दत्तस्य यस्तवं भोगमोक्षप्रदस्येमं प्रपठेत् सकृतो भवेत्. इति श्रीमत्परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती विरचितौ श्री दत्तात्रेय स्तोत्रौ संपूर्णम्. चंचल चित्त स्थिर करणारे श्री दत्त स्तोत्र. अनुसूया त्रिसंभूत दत्तात्रेय महामते सर्वदेवधिदेव त्वं मम चित्तं स्थिरीकुरु. शरणागत दीनार्थ तारकाखिल कारक सर्वचालक देव त्वं मम चित्तं स्थिरीकुरु. सर्वमंगल मांगल्य सर्वाधिव्याधिभेषज सर्वसंकटहारीन त्वं मम चित्तं स्थिरीकुरु. स्मर्तृगामी स्वभक्तानां कामदो रिपुनाशनः भुक्तिमुक्तिप्रदः प्रभुसः त्वं मम चित्तं स्थिरीकुरु.
सर्व पापक्षयकरस्तापदैन्य निवारणः योऽभीष्टदः प्रभुस त्वं मम चित्तं स्थिरीकुरु. य एतत् प्रयतः श्लोक पंचकं प्रपठेत् सुधी स्थिरचित्तः स भगवत् कृपापात्रं भविष्यति. इति श्रीमत् परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती विरचितौ श्री दत्तात्रेय स्तोत्रौ संपूर्णम्. अध्याय आठवा. श्री गणेशाय नमः. श्री सद्गुरवे नमः. श्री दत्तात्रेयाय नमः. सिद्ध संक्षेपे सांगत श्रीपाद तेथुनी येत कृष्णातीरी होई स्थित कुरुपुरात तारक मूर्ख प्रजा समवेत लोकनिंदेने होत्रस्त जीव द्याया कृष्णेत अकस्मात देखे देव प्रभुतीला निरोपीती आत्महत्या दुस्तर म्हणती जन्मांतरी सुपुत्राप्ती वाया प्रार्थी मगती नारी तन्निष्ठा ओळखून गुरुसांगती आख्यान उज्जनीत चंद्रसेन शिवार्चन करी प्रदोषी त्याचा अमूल्य सन्मणी हराया नृपतक्षणी घेऊन औक्षणी उज्जनी वेढिते ते. हस्त्यश्वरथपत्ती पाहोनी न भीचित्ती शिवा पूजितो भूपती ते देखती गोपपुत्र अश्वत्थ सन्निधानी अंगणी ते पाषाणी पूजिती त्याने ती जिननी पूजनी रमे एक बाळ राहे मेळा जाता एकला पूजा लोटूनी माता त्याला ओढी तो मूर्छित पडला शिव त्याला दे सायुज्य पुढे नंद स्त्री होऊन माताला हे कृष्णनंदन ज्योतिर्लिंग ते देखून द्वेष सोडूनी जाती राजे पुढे सूत व्हावा तरी शनी प्रदोष तू करी येळू म्हणे तुम्हासरी जन्मांतरी पुत्र व्हावा. जो भाविका देई वर तथा म्हणून शिरावर मूर्ख पुत्राच्या धरी कर विद्वत्वर तो जाहला ती करुणी प्रदोष पूजा पुढे झाली विप्रात्मजा स्वसमान नाही दुजा म्हणून हो तत्सुत दत्त. इति श्रीमद परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद वासुदेवानंद सरस्वती विरचिते श्रीसप्तशती गुरुचरित्रसारे शनि प्रदोष व्रत कथनं नाम अष्टमोऽध्यायः.
अध्याय 9. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री सद्गुरवे नमः. ओम श्री दत्तात्रेयाय नमः. सुरुड भक्ती एक श्रीपादाचा सेवक, होता जातीचा रजक, नित्य एक भावे वंदी तो नमुनी गुरुवर्या, वस्त्रे धूता भूपैश्वर्या, देखे इच्छी स्वयेतया, गुरुराया ते जाणत, त्या बोलती तू भक्ता, सुखे राज्य करी आता, पुढे देऊ की वद आता. तो म्हणे झालो वृद्ध, पुढे मला द्या यौवनी, असो तुझी स्मृती मनी, गुरु बोले म्लेंछ सदनी, राजा होसी अंती भेटू. इति श्रीमद परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद वासुदेवानंद सरस्वती विरचिते श्रीसप्तशती गुरुचरित्र सारे रजक वर प्रदान नाम नवमोऽध्यायः. अध्याय 10. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री सद्गुरवे नमः. ओम श्री दत्तात्रेयाय नमः. सत्य संकल्प देतसे, स्वये अवतरतसे, कुरुपुरी भेटतसे, ऐक असे विप्र एक, करी गरीब तो व्यापार, लाहे नवसे द्रव्य फार, यात्रे जाता मार्गी चोर, तया ठार मारिती, श्री शस्त्रे मारी चोरा, जीववी द्विजवरा, राखी एका सभ्य चोरा, स्वये गुप्त हो श्रीपाद, ते शस्त्रे मेले त्याते, द्विज जाणो निधनाते, घेऊन ये कुरुपुराते, दे नवस हो कृतार्थ. इति श्रीमद परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद वासुदेवानंद सरस्वती विरचिते श्रीसप्तशती गुरुचरित्र सारे मृत विप्रसंजीन नाम दशमोऽध्यायः. अध्याय 11. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री सद्गुरवे नमः. ओम श्री दत्तात्रेयाय नमः. ब्राह्मण स्त्री करंजपुरी हो अंबाख्या सुंदरी, प्राक संसारे प्रदोष करी, तिलावरी माधव विप्र, झाली दृढवी गर्भिणी, बोले तत्वज्ञान जनी, शोभली ती संस्कारांनी, शुभलग्नी प्रसवली. तो पढे बाळ ओंकार, पिता करी तत्संस्कार, होती सर्व रुष्टतर, अवतार हा म्हणती, करुणी नामकर्मा, नाम घेती नृहरी शर्मा, पिता बेची धनधर्मा, चित्र नर्मा दावी बाळ, न इच्छी शिशु बोलाया, तया मूक मानुनिया, ते करीती बहु उपाया, शिशु तया दावी खुणा, मूकत्वा टाकी तेव्हा, बांधाल मुंजी जेव्हा, असे म्हणून करी तेव्हा, बाललोहाचे सुवर्ण, बोल तयाचा मानून, करीती व्रतबंधन, माते पाशी भिक्षादान, मागे तीन वेद पढे. जै प्रातःकाल येता, अंधकार जाय असता, तेवी बाळे वेद पढता मर्त्यताधी लोपली. सर्वा परमहर्ष झाला बटुप्रार्थी मातेला स्वीकारू संन्यासाला होती तुला पुत्र पुत्री. माता दंभोली पातसे ऐकताची पडतसे सावरोनी बोलतसे क्रमासे संन्यासासी. वेदांत ब्रह्मचर्यादी क्रम असे न च आधी अन्यथा पडे मधी पुत्र सुधी ऐक म्हणे. इति श्रीमत् परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद् वासुदेवानंद सरस्वती विरचिते श्रीसप्तशती गुरुचरित्र सारे नृसिंहावतारो नाम एकादशोऽध्यायः. अध्याय 12वा. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री सद्गुरवे नमः. ओम श्री दत्तात्रेयाय नमः. सच्चित परब्रह्म श्रवणा न्यास हेतु तत्कारण वैराग्य न क्रम जाण आळस न कीजे येथ का वारिसी तू मज आयुष्य जेवी बीज क्षणभंगूर देह तुझ कळे सहज मृत्यू न की येथ मानवांची काय कथा मृत्यू देवा खाय न ये गेलेले आयुष्य न कळे काय केव्हा पडे. सन्मार्गी न करी विघ्न सुपुत्रा तू होसी म्हणून मस्तकी हस्त ठेवून पूर्वस्मरण तिला देई. म्हणे तनया श्रीपादा तू एक पुत्र होता जातू सूत म्हणे पुरता हेतू आज्ञा देतू म्हणून राहे. ज्यांचे व्यंग अध्ययन जे म्हणंती प्राज्ञ तेही त्यापाशी येऊन अध्ययन करीती नित्य. ती माय गर्भिणी झाली पुत्र दोन प्रसवली त्या बाळे आज्ञा घेतली वाट धरली काशीची. तो सस्मित बोले तया पुनः भेटे म्हणून या काशीमध्ये येऊन या धरी धैर्या करी योग. महान गतस्मय जाणून न्यास मार्ग स्थापी म्हणून विप्रे प्रार्थिता तो प्राज्ञ स्वये संन्याशी होतसे. जो होता तेथे यती वृद्ध कृष्ण सरस्वती तयावरुनी गुरु होती नरसिंह सरस्वती. होऊनी नर आपण गुरुचे गुरु असून रामकृष्णा परिजाण गुरु करुण घेती गुरु. स्थापुनी श्रौत धर्म फिरे सर्व तीर्थाश्रम माधवा दे आश्रम वळे जन्मभूमीकडे. इति श्रीमत् परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद् वासुदेवानंद सरस्वती विरचिते श्रीसप्तशती गुरुचरित्र सारे संन्यास दीक्षा ग्रहणं नाम द्वादशोऽध्यायः.
अध्याय 13वा. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री सद्गुरवे नमः. ओम श्री दत्तात्रेयाय नमः. बाळवर्य ज्ञानज्योती कृष्ण माधव सरस्वती सदानंदोपेंद्रयती. सातवा मी हे मुख्य शिष्य अधूर्त सर्वशांत गुरु ऐशा शिष्यासहित आले जन्मभूमी प्रत. हो माता ही यतिवंद्या विनंती करुणी नर विश्वरूपा घरोघर नेती देती गुरुवर परपार माय बापा. तो प्रभू म्हणे भगिनीला दंपती भेद केला त्वाला तिले हो धेनुला. पती त्यजिल कुष्टी होसी ते भूय प्रार्थिता म्हणती वृद्ध द्विपती होयती कुष्ठाची करीन शांती. स्त्रिया पती गती नान्य असे ते वेळी तिला सांगोनी शिष्य मेळा घेऊन ये गोदावरीला भूगोला उद्धरी जो. शिष्य मेळवी आणिक माधवारण्य संज्ञक ज्ञान देऊनी सम्यक विशोक केला गुरुने. गुरुवर्य पुढे येती तेथ एका विप्रा पाहती मराया ये गोदे प्रती दगडपोटी बांधोनिया तयाचा तो जाणून भाव शिष्या म्हणती घ्या रे धाव. शिष्ये घेऊन या धाव तयास जवळ आणिला. तो साध्यंत पुसतावदे शूल पीडित मी प्राण दे कुकर्म केले पूर्वी मध्ये त्याचे फल दे देव हे की. नाही पुण्य पूर्वापार मी झालो भूमी भार गुरु म्हणती अनिवार दोष फार आत्मघाते. तू मरू नको रोगावर औषध देतो मी शीघ्र ऐसे म्हणती गुरुवर. तव ये विप्र सायन देव तो तोषवी श्री गुरुसी म्हणे द्विज मी कांचीवासी. गुरु म्हणती हा उपवासी या द्विजासी जेऊ घाली. हे सांप्रत करी काज सायन देव म्हणे हा द्विज अन्नवैरी झाला आज दोष ये मज हा मरता. अपूपदे म्हणती तया ते मानूनी गुरुराया भिक्षेलाने प्रार्थोनिया द्विज शिष्या समवेत. धूपाद्ये गुरुचे पाद पूजी विधीने वंदी पाद जेववी सर्वाहू सानंद झाला विगद तोही विप्र. इति श्रीमत् परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद् वासुदेवानंद सरस्वती विरचिते श्रीसप्तशती गुरुचरित्र सारे विप्रशूलहरणं नाम त्रयोदशोऽध्यायः.
अध्याय 14वा. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री सद्गुरवे नमः. ओम श्री दत्तात्रेयाय नमः. तो सायंदेव म्हणे, म्लेच्छ राजा माझे जिणे, हरिल वाटे आजी त्याणे बोलावणे केले आहे. मी अतःपर नडरे, गुरु म्हणती तू जात्वरे, परतवील तो सत्कारे, म्हणून करे आश्वासिती. हाची प्रसाद म्हणून सायंदेव जाता यवन, मृतप्राय हो भिऊन गौरवून त्या बोळवी. वंशवृद्धी निजभक्ती गुरुदेवनी पुनः भेटी, सायंदेवा देऊ म्हणती, गुप्त होती पुढे स्वये. निवृत्ती श्री गुरुपदैः सर्वत्रात्म प्रकाशिता, प्रस्थाप्य तीर्थयात्रायै स्वान गृहीता प्रकाशिता. इति श्रीमत् परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद् वासुदेवानंद सरस्वती विरचिते श्रीसप्तशती गुरुचरित्र सारे सायं देववर प्रदान नाम चतुर्दशोऽध्यायः. अध्याय 15वा. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री सद्गुरवे नमः. ओम श्री दत्तात्रेयाय नमः. शिष्याप्रती गुरु म्हणती, तीर्थे हिंडा सर्व क्षिती, भेटू श्री शैलावरती. ते म्हणती दवडू नका, हे संस्कृती हरपाद, हेची सर्व तीर्थास्पद. गुरु म्हणती निर्विवाद, चला खेद सोडूनिया. वाक्य तादृश ते ऐकूनी, भावे शिरसा मानुनी, म्हणती जावे कोण्या स्थानी. ते ऐकोनी गुरु बोले, सातपुरी धाम चार, 12 ज्योतिर्लिंगे थोर, आचरता बहुकृच्छ्र, फळ हो दूर जाय पाप. आचरावे तीर्थी क्षौर, जसा असे स्वाधिकार, तसा श्राद्धादी प्रकार, करिता दूर नसे क्षेम. जे कोणी जितुके गाव, तीर्था जाती ठेवूनी भाव, तितुके कृच्छ्र फळ अपूर्व, तरती पूर्वज तयांचे. पाहुनी नदी संगम, न्हाता पुण्य उत्तम, ऋतू निवर्तता ग्रीष्म, तीर्थधाम विटाळे. स्वधर्माने 8 मास, फिराठरा 4 मास, नवे जळ ये नदीस, 10 दिवस ये विटाळ. दोष नच तीर्थस्थासी, ती नदी न महानदीसी, अहोरात्र हृत्कृपासी, करा ऐसी यात्रा तुम्ही. पापमोचन होई ज्ञान, वर्ष येता बहुधान्य, श्री शैलावर मी भेटेन, तथास्तु म्हणून ते गेले. इति श्रीमत् परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद् वासुदेवानंद सरस्वती विरचिते श्रीसप्तशती गुरुचरित्र सारे तीर्थयात्रा निरूपणं नाम पंचदशोऽध्यायः.
अध्याय 16वा. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री सद्गुरवे नमः. ओम श्री दत्तात्रेयाय नमः. तो महात्मा लोटुनी शिष्या स्वये कोठे राहुनिया काय करी असे तया विप्रे पुसता सिद्ध सांगे. सवे जितात्मा मी एक वैजनाथी गुरुनायक असता विप्र आला एक. सांगे दुःख गुरुनी दिले गुरु तया धिक्कारून म्हणती तू रे जा येथून येरू धरून या चरण. गुरुसेवन सांगा म्हणे. गुरु संतोषे बोलती ब्रह्म विष्णू शिवमूर्ती गुरु ब्रह्म साक्षात म्हणती. भक्ता देती ते सर्वार्थ सेवा गहन वाटे तरी गुरु आपुल्या शिष्या तारी. कथा झाली हे द्वापारी अवधारी मी सांगतो. धौम्य दोषज्ञ गुरु भला तिघे शिष्य होते त्याला कठीण सेवा सांगे त्याला. नवेदासी सांगे पूर्वी विशेषार्थ न सांगती हृत्शुद्ध्यर्थ सेवा घेती वळकोणी प्रसन्न होती रहाटी ऐसी गुरुची हे. धौम्य अशा रीती शिष्या अरुणा म्हणे शेती तोया नेई म्हणता तो ने तोया ते न जाय शेताकडे मनी ध्यायी गुरुपद जलामध्ये पडे सानंद जळक्षेत्रीये स्वच्छंद गुरुप्रसाद करी तेव्हा अध्यात्मज्ञानी तो झाला तया गेहा पाठविला. धौम्य सांगे बैदाला ह्या शेताला यत्ने राखी राखोनी तो मळीधान गुरुला ते दे सांगून गाडा रेडा एक देऊन म्हणे आण धान्य घरी. गाडा त्या धान्ये भरून आणि ता पंकी तो गढून गेला तव गुरु येऊन त्या काढून प्रसन्न हो. सर्व विद्या आल्या त्याला तया गेही पाठविला. गुरु म्हणे उपमन्यूला तू धेनुला वनिचारी. नेऊनी तो गुरु गुरेरानी चरवी तेथे भिक्षा करुनी गुरु मागे ते जाणोनी भिक्षा आणुनी देती मला. द्विरावृत्ती भिक्षा करी शिष्य एक देई घरी ते जाणोनी गुरु दुसरी भिक्षा घरी देई म्हणे. दुश्चित तो नच होई दोन्ही भिक्षा घरी देई वत्सोच्छिष्ट पय घेई गुरुमाई वारी तया. तो अर्काचे क्षीर पिता होई अंधकुपी पडता कृपा आली गुरुनाथा दृष्टी देता झाला मंत्रे. सत्काम फलंतु ते असे म्हणून धाडी त्या ते तो हो कृतार्थ कीर्ती ते तत्शिष्ये मिरविली. जगद्वंद्य शिष्य झाला सतक्ष केंद्र पाडिला गुरुतोषाची ही कला जातू गुरुला पुनःसेवी. तो तद्वैरे अनुतापला मग तारीती गुरु त्याला आले भिल्लवाडीला वास केला 4 मास.
इति श्रीमत् परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद् वासुदेवानंद सरस्वती विरचिते श्रीसप्तशती गुरुचरित्रसारे शिष्यत्रयाख्यानं नाम षोडशोऽध्यायः. अध्याय 17वा. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री सद्गुरवे नमः. ओम श्री दत्तात्रेयाय नमः. जे चर्वित चर्वणसे विषय भोगता ती पिसे तारावया तयासे करीतसे गुरुकर्म. विप्रमुख्याचा सुत एक कोल्हापुरी होता मूर्ख, पशु म्हणती सर्व लोक निंदिती दुःख वाटे त्याते. विरक्ता परितो येऊन भुवनेश्वरीसी प्रार्थून न होता ती सुप्रसन्न जिव्हा छेदून देतसे. शिरस्सुमन द्याया चिंती देवी धाडी त्या गुरुप्रती गुरु जिव्हा देती करीती सुमती जाती गुरुपुढे. इति श्रीमद परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद वासुदेवानंद सरस्वती विरचिते श्रीसप्तशती गुरुचरित्र सारे छिन्न जिव्हादानं नाम सप्तदशोऽध्यायः. हरि ओम तत्सत. हरि ओम तत्सत. हरि ओम तत्सत. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा.